श्रीयुत सीताराम मोहिते, राहणार तळसंदे यांचे जीवनाचे तत्त्वज्ञान सांगणारे हे प्रवचन अतिशय उत्कृष्ट आहे. आणि मी व माझं असं जे लोक म्हणतात त्यांनी हे प्रवचन जरूर ऐकावं, कारण या जगामध्ये माझं असं काहीच नसतं. आपण आहे तोपर्यंतच आपण माझं माझं म्हणतो आणि आपण गेल्यानंतर आपलं या जगामध्ये काहीच राहत नाही. तर हे जाणून घ्या या मोहिते महाराजांच्या प्रवचनातून.
फटाक्याचा आवाजच येत होता का दुसरं काय येत होतं? किंवा काही दृश्य दिसत होतं, समजा स्पार्किंगचं दिसत असेल तेही दिसत होतं, मग त्याही मुलाला ते दिसत होतं की त्या मुलाला आवाज तोच येत होता का ह्याचे पैसे असल्यामुळं त्याला वेगळा आवाज देत होते फटाके आणि ह्याचे पैसे नसल्यामुळं त्याला आवाज का वेगळा देत होता तो फटाका नाही देत. पण तो हा आनंदित होता, पण तो दुःखी होता का माझे नव्हे. याच्या दुःखाच्या पाठीमागे जर गेलो आपण तर का एवढंच एक कारण, बाकीचं फटाका आवाज सगळं एकच आहे दोघांना मिळते, परंतु माझ्या नव्हत एवढंच त्याचं दुःख आहे. मी म्हणेन यानं टाळी वाजवली त्याच्यापेक्षा दस पटीनं त्यानं टाळ्या वाजवायला पाहिजे. का वाजवायला पाहिजे? पैसे गेले तर याचे जातील, टाळ्या वाजवायला बिघडले कुठं? आवाज तोच आहे, त्याच्याही पुढं आणि डबल टाळी वाजवायला पाहिजे, कारण भाजलंच समजा तर दवाखान्यात याला नेतील, आपण टाळी वाजवून घरात बसू. वास्तविक पण दुःख का माझे नव्हेत, इथंच आपण चुकलो. कशाला तुम्हाला माझं पाहिजे सगळं? कुठेतरी महाबळेश्वरला याला त्याला गेला समजा निसर्ग सौंदर्य बघितलं तुम्ही, परदेशात गेला निसर्ग सौंदर्य बघितलं, असं तुम्हाला विचारलं का कोणी? इतकं बघायला लागला तुमच्याकडे उतारा आहे का? विचारलं कोणी? माझं असायला पाहिजे असं काय आहे का? तिथं उतारा पाहिजे का त्याचा बघायला लागल्यानंतर? असं नाही होऊ शकत. त्यात मी आणि माझेच आपण अडकलो आणि म्हणूनच तरायला उघड दुरुस्त या. मग तिसरा मुद्दा जो सांगितला तुम्हाला, बँक बॅलन्स असल्यानंतर उलट आपल्याला बँक बॅलन्स असल्यानंतर वाटेल ते सुचेल, त्याचा सुद्धा तोटा होऊ शकेल. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की तरायला जी अवघड आहे ती आपण इथं शोधायला, सुख शोधायला, जसं सांगितलं तसं चला आपण आणखीन सुख शोधायला जाऊ. काही माणसं सुख शोधतात, आताही माणसांची सुख शोधत्याली जी आहेत ना, पळायला लागली ती तरायला अवघड त्याच्यामुळे झालं. मी बघितलं एकदा काही पळापळ लोकांची, ते गिरोलीच्या डोंगरात इथली लोकं पळतात, तिथं प्लॉट घेऊन, भले दहा लाखानं गुंठा असो काही असू दे, जातात इथली शहरातली लोकं. अरे पळा, तिथं सुख आहे, कुठेतरी निर्जन, जिथं डोंगर असावा तिथं वाट नसावी, अशा ठिकाणी जेवढं अडचणीचं आहे तिथं मार्केट जास्त, तिथं पळा, तिथं सुख आहे. आणि तिथली लोकं काय करतात, ए विका आणि शहराकडे पळा, तिथं सुख आहे. मी त्यांची ही पळापळ बघ, अरे कुठं पळाला, तिथं सुख असतं तर तिथली काय इथं पळाली असती.
त्या शेतकऱ्यांना म्हणतात तुम्ही कुठं पळालात? शहरात पळालो. अरे ती काय इकडं आली असती तुमचे दहा दहा लाखाची गुंठा घेऊन. अरे तिथं पण सुख नाही, तिथं सुख हे दुसरीकडेच आहे. हे वाच पळतात ना, मी पळालो ती बघितलं ना, म्हणतो अरे का पळता तुम्ही? मग ती विकून कशाला तुमच्या शहराकडे यायला लागली? त्यांना वाटतं की इथं सुख आहे आणि यांना वाटतं की तिथं सुख आहे. वास्तविक सुख कुठं आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. तिथं तर सुख आहे, इथं तर सुख आहे. आता त्याच्याही पुढं असं आहे की जसं मी एकदा हायवेवर निघाल्यानंतर तिथं बोर्ड नवीन लिहिलेलं वाच, येथे चुलीवरची भाकरी मिळेल. आता चुलीवरच्या भाकरीचं सुख आलं होय. आणि चुलीवरच्या भाकरीची लोकं हॉटेलमध्ये आलिशान जातात, तिथं काहीतरी दुसरंच जेवायला. आता ती का इकडे जेवायला येतात भाकरीकडे, आणि तुम्ही ही भाकरी सोडली आणि तिकडं कुठे जेवायला निघालात? त्यात कुठे सुख आहे तुम्ही शोधा ना, कशाला पळतात ती इकडे? अरे भाकरीकडे पळतात, तुम्ही भाकरी सोडून तिकडे निघालात, स्वतःची रानं विकून तुम्ही शहरामध्ये निघालात. पण शहरातली म्हणतात कशासाठी उपद्व्याप, एवढीच माझी इच्छा आहे. काय एवढं औद्योगिक प्रगती केली, सगळं केलं, आता कुठेतरी दोन एकर रान घ्यायचं आणि फार्म हाऊस बांधून निवांत आयुष्य काढायचं. आणि ही निवांत आमचे शेतकरी आयुष्य काढणारी ना फार्म हाऊसमध्ये असणारी, ती म्हणतात ही शेती एवढी विकायची आणि कुठेतरी पुण्याला जाऊन बंगला बांध. अरे काय पळापळ चालली, शोधा ना. त्यांना विचारा की जी पळत येतात त्यांना विचारा, भेटलं का तुला सुख तिथं? ते म्हणतील तुम्हाला नाही भेटलं, मग तुझ्या रानात चूक आहे म्हणून आलो. आणि हा म्हणतोय इथून त्याला विकून हा पळायला तिथं शहरामध्ये पळायला. याचा अर्थ असं सुख नाही. बंगल्यात सुख आहे, पंचतारांकित हॉटेलमध्ये सुख आहे, पण तिथं काही ठिकाणी बोर्ड मी वाचला आणि काय आहेत हॉटेल बघ, इथं झोपड्यात राहण्याची व्यवस्था मिळेल. पाल्याची झोपडी सारवलेली, इथं टाईल नसणार, तेवढा दर जास्त. टाईल जर असेल तर जरा दर कमी असेल. कुठे आहे सुख? आहे सुख? मग कशाला तुम्ही अपेक्षा करता इकडं सुख असेल आणि तिकडं सुख असेल? सुख कुठेही नाही आहे, सुख तुमच्या अंतर्यामी आहे. त्या पद्धतीनं आपण शोधन केलं पाहिजे, त्याचा शोध घ्यायला पाहिजे, सुख कुठे आहे बघायला पाहिजे. किती वेळ सांगितलं आम्ही, गीतेने इतकं सांगितलं आपल्याला कुठं सुख आहे, पण म्हणतात नाही हो, पैसे असल्यानंतर जेवढं सुख आहे ना, काही पैसे असल्यानंतर आम्ही खरेदी करू. तुम्ही किती जरी तत्वज्ञान, मला अशी लोकं भेटतात, किती तत्वज्ञान सांगितलं तर ते महाराज तुम्ही मला असं सांगू नका, पैसे असल्यानंतर काहीतरी सुख आहे. समजा आजारी पडलो काय झालं तर समजा आपल्याला कुठेतरी हे शेजारी जाणून ना बंगला, मगाशी सांगितलं चार मजली बिल्डिंग असली की मला आवडत नाही, त्याला मी एकदा तत्वज्ञान सांगायला निघालो. त्याला म्हणलं अरे असं आहे, राहू दे मुंबईमधलं सोड, इथं चार मजले आहे ना बिल्डिंग, असं चिंतन कर.
तर कसं चिंतन करू म्हणलं, तुझं घर लहान आहे, एखाद्या वेळा काहीतरी प्रोग्राम आहे, त्याचे मोठे हॉल आहे, काही बारस आहे, जाऊळ आहे, काहीतरी आपल्या ठिकाणी कार्यक्रम आहे. तर कार्यक्रमाच्या वेळेला आपल्या जागा नाही, काही चार पाहुणे वगैरे झोपायचं म्हटलं किंवा काहीतरी कार्यक्रम करायचं म्हटलं तर तिथं जेवायला असे ना, पण शेजारीची बिल्डिंग उपयोगाला येईल. ती पंढरपूरची आपलं मुंबईची बिल्डिंग उपयोगाला येईल का? तू म्हणतोय तिथं असू दे चाळीस मजली इमारत, पण आपल्या शेजाऱ्याची नको, शेजाऱ्याचा उपयोग होईल ना. मग असं का मानू नये आपण? त्याची चार चाकी असली आणि समजा तुम्हाला रात्रीचा अटॅक आला, मुंबईच्या गाडीचा का उपयोग आहे का? पन्नास गाड्या असून काय करायचं? रात्री अटॅक आला, कुणाचा उपयोग होईल? मग असा का विचार करते? असू दे चार चाकी गाडी, गाडी शेजाऱ्याची का असेना, परंतु मला कधीतरी अटॅक आला काय तर रात्रीच्या वेळेला झाले तर शेजाऱ्याची उपयोग आले, मला मुंबईची असून का उपयोग आहे? असा का विचार करत नाही महाराज? त्यातनं मला आणि सांगितलं त्यानं, बरं का, अशी डोकी आवड असतात त्यामुळे सुटायचं जोरात ते अवघड आहे. महाराज तुम्ही म्हणता ते सगळं जरी खरं असलं तर आणखीन एक मुद्दा राहिला. आता कोणता राहिला? अहो पाय ओढायला आणि दमवायला काय मला मुंबईची येणार नाही, हा शेजारी येणार, म्हणून हा मोठा होता होतो. नाही मुद्दा राखलाच बघा त्याने, आणि चांगला मुद्दा राखला. तुम्ही म्हणता ना मुंबईला ते असू देत की ती मला दमवायला येणार नाही, तुम्ही म्हणता ना उपयोगाला, उपयोगाला होय, अहो पाय ओढायला सुद्धा शेजारीच येणार, मुंबईचा येत नाही. पण मी त्याच्या पुढचं बोललो, हा बरोबर आहे, पाय ओढ ओढायला कोण येणार? शेजारी येणार. एक गोष्ट साधू संतांनी सांगितलं, निंदकाचे घर असावे मुंबई नव्हे, निंदकाचे घर असावे शेजारी. अरे शेजारीच असला पाहिजे. का सांगतो तुम्हाला, पाय ओढणारा पाहिजे, तोही पाय ओढणाराच पाहिजे. म्हणून असं कसं काय बोलताय तुम्ही, म्हणजे उलटच बोलताय. पाय ओढणारच पाहिजे. एक गोष्ट खरं, पाय ओढणारे असल्या विना आपण तेवढ्या त्वेषाने आणि तेवढ्या ताकदीने त्या परमोच्च पदापर्यंत जाऊ शकत नाही. आपण नेभळक होऊ. समजा एखादा क्रिकेट खेळायला लागलेला आहे, सचिन तेंडुलकर आहे म्हणा, तो खेळतोय आणि कुठली तरी गावंढळ पोरं दहा अकरा जण आहेत, सचिन तेंडुलकर फोर मारतोय, सिक्स मारतोय, का आनंद आहे का त्याला? नाही मारत. तेवढी ताकदीची चेंडू अडवणारी सुद्धा पाहिजे. अरे म्हणून अडवणारा पाहिजे, त्यात फोर सिक्स मार, केवढा आनंद मिळेल बघ. आणि कोणी दहा अकरा कसली तरी गावंढळ पोर आहेत आणि त्यात तू फोर सिक्स मारतोय, काही आनंद तुला मिळणार? जीवनाचा आनंद अडवणारी सक्षम पाहिजेत आणि त्या सक्षम अडवणाऱ्यात आपला उत्कर्ष व्हायला, मानसिक उत्कर्ष. सक्षम अडवणारी तुकाराम महाराजांच्याकडे होती, सक्षम अडवणारी संतांच्याकडे होती, ज्ञानेश्वर माऊलींच्याकडे सक्षम अडवणारी होती आणि तीच अडवणारी त्यांना उपयुक्त झाली परमोच्च पदापर्यंत जाण्यासाठी. आणि म्हणून तुकाराम महाराजांचे शब्द तोंडचे आहेत, बरे झाले देवा पाहिल कर्कशा, बरे या दुष्काळी पीडा केली, बरे झाले निघाले दिवाळी.
एवढी सगळी माझी गोची आणि सगळी अडवणूक केली हेच बरं झालं. जर एवढी अडवणूक झाली असती तर मी एक नेबलट बनलो असतो, माझ्या ठिकाणी एवढी ताकद आली नसती. याचा अर्थ असा आहे की असं ज्यावेळेला चिंतन करू ते त्याला मुद्दा सांगितला, अशी पाहिजे, त्याशिवाय आपल्याला होऊ शकता शकत नाही. आणि म्हणून जितकं आपण सांगत जाऊ, जितकं हे ज्ञान आहे ते आपल्याला आत्मसात करत जाऊ. एका वेळा सांगितलं म्हणजे होऊ शकते अशातली बाजू नाही. किती वेळा मी गीता ऐकली, ज्ञानेश्वरी ऐकली, पण तरी पण उपयोग होत नाही. यालाच म्हणतात दुरुस्ती, तरायचा अवघड. विषय जे एवढे आपल्याला आकर्षित करून ठेवलेला आहे त्याच्यातून निष्ठायचं नुसतं एक वेळ ज्ञान सांगितलं म्हणजे झालं का? आज तुम्हाला सांगितलं की त्याच्यातून सांगितल्यानंतर तुम्हाला बरं झालं, आज आम्हाला सांगितलं, उद्या तुम्ही बघा होणार होत नाही. वर्षानुवर्ष आपल्याला ऐकावं लागतं आणि तरी होत नाही. एवढं बळकटपणे विषयांचं आहे. आणि म्हणून तेवढ्या ताकदीचं आपलं चिंतन पण पाहिजे. चिंतन सुद्धा तेवढ्या ताकदीचं पाहिजे, आपली तेवढी ताकद पोहोचत नाही. किती जरी सांगितलं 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 वारंवार सांगितलं तरी पण उपयोग होत नाही. पकड त्याची इतकी असते की त्याच्यातून निष्ठायचं दुरुस्त या तरायला अवघड आहे. उदाहरण सांगतो कसं तरायला. साधा विषय तंबाखू खाण्याचा हा विषय आहे, बाकीचे विषय सोडा. तंबाखू खाण्याच्या पुडीवर लिहिलेलं असते, काय लिहिलं असते? दिलीप साधा जर्दा लिहिलं आणि खाली काय लिहिलेलं आहे? Tobacco chewing injurious for health. मी ते लोकांना म्हणलं, कंपनीवाल्यांना, एवढं असं कसं करता? गव्हर्मेंटला जर म्हटलं तंबाखूच तुम्ही बंद केली तर तंबाखू माणसं कशाला खातील? तर त्यांनी सांगितलं तसं नाही, आम्हाला ते शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान करून चालत नाही. मग आम्ही लिहिलंय ना, त्यांचं नुकसान कसं करायचं? मग मग तुम्ही काय केलं? आम्ही योजना केली, आम्ही लिहिलंय की. मग त्यांनी विचार करावा, तसं हे लिहिलंय, आम्ही विचार करायचा त्याच्यावर. काय लिहिलंय? तंबाखू tobacco chewing is injurious for health म्हणलेलं आहे. मग मी त्यांना म्हटलं बरोबर आहे तुम्ही लिहिलंय, पण आमची लोकं अडाणी आहेत, त्यांना मराठी व्यवस्थित येत नाही आणि तुम्ही हे लिहिलं इंग्लिशमध्ये कसं कळणार? थोडंसं मराठीमध्ये लिहा ना. मी तुम्हाला काय सांगितलं, अनेक ग्रंथ संस्कृतमध्ये याच्यामध्ये त्याचंसुद्धा टीकात्मक करून साध्या साध्या सोप्या सोप्या भाषेमध्ये सुद्धा सांगून सुद्धा आपल्याला उपयोग झाला नाही. तसं म्हणलं हे इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे, मराठीमध्ये लिहा ना. मग त्यांनी मराठीमध्ये, महाराज आता झालं ना, तंबाखू खाणं हे आरोग्याला अपायकारक आहे. मग आता खातातच की लोकं, कुठं सोडली तंबाखू? मी म्हटलं तसं नाही हो, सोडली असती त्यांनी, पण तू जे लिहिले ना तुम्ही ते बहिर्गोल भिंगाचा चष्मा आणायला पाहिजे.
मग ते वाचणार का ती लोक? तुमचा दिलीप साधा जर्दा एवढं लिहिलं मोठं आणि खाली ते लिहिलं की काय तंबाखू खाणं आरोग्याला अपायकारक आहे लिहिलं, पण वाचता कुठे येते? त्याला चष्मा पाहिजे ना तर तो आरसा पाहिजे. मग काय करावं, मोठ्यानं लिहा. मग मोठं लिहिलं तंबाखू खाणे आरोग्याला. आता तर झालं ना, मग खातातच की तंबाखू. ते म्हटलं झालं बरोबर आहे, अपायकारक आहे म्हणजे त्यांना एकदा का सांगा काय अपाय होत होते म्हणजे तर थांबतील. मग त्यांनी सांगितलं की तंबाखूने कॅन्सर होतो असं लिहिलं त्यांनी. बरं महाराज आता झालं का, कॅन्सर होतो म्हणून लिहिलं की, मग आता कुठे तंबाखू खायची थांबलीत? ते म्हटलं बरोबर आहे तुम्ही म्हणताय कॅन्सर होतो म्हणलं, त्यांना जरा भीती वाटायला असं करा, एखादा तंबाखू झाले कॅन्सर झालेल्याचा फोटो काहीतरी जबड्याला झालंय असं काहीतरी फोटो त्याच्यावर टाका. बरं तसं करू, फोटो टाकू. आमचं काय, आम्ही सांगण्याचं आमचं काम होती, ऐकत नाहीत लोक, आम्ही काय करावं. मग त्यांनी फोटो टाकला तसा आणि ते खाली लिहिलं आता तर झालं तुमचं काम, मग आता खातातच की मग नाही हो असं तरीसुद्धा माझं एक सांग, आता काय शंका राहिली म्हणजे. अहो ती म्हणतात कॅन्सर होऊ दे ना, आता उपाय आहेच की त्याच्यावर, आता काय करावं म्हणले. मग असं करा. मग म्हणले महाराज आता काय करू तुम्ही सांगा, आता असं करा मरतोच लिहा, कॅन्सर होतो ना आमचं तुमचं काही नाही. टोबॅको किल्स म्हणा, टोबॅको जानलेवा आहे. सरळ त्यांनी लिहिलं. आता महाराज आता मात्र याचा अर्थ असा आहे, किती सांगितलं सांगितलं आम्हाला साधू, आम्हाला इतकं सांगून इतकी चित्र दाखवून इतकं अमकं करून काही उपयोग झाला का? काही उपयोग झाला नाही. साध्या तंबाखूपासून आपण अलिप्त होत नाही. दुरुत्या तरायला अवघड आहे. किती तत्त्वज्ञान आम्ही ऐकलं आजपर्यंत, किती तत्त्वज्ञान आत्मसात करण्याचा प्रयत्न केला, परंतु आपणाला अजूनही त्याच्यामधून तरायला किती अवघड आहे हे आपल्या लक्षात आलं. त्याच्याही पुढं आपण आता जाऊन दुरुत्तया हा शब्द होऊन पुढे जाऊन मामे वये प्रपद्यन्ते माया मीताम चरंती ती. म्हणून याच्यावर उपाय भगवंतांनी सांगितला. आता उपाय आहे, तरायला कशी अवघड आहे माया सांगितलं, मायेचं स्वरूप सांगितलं. आता याच्यावर उपाय मामे वये प्रपद्यन्ते, जे मला शरण येतात, मला शरण येतात याचा अर्थ कुणाला शरण यायचं हे आधी आपल्याला समजायला पाहिजे. मला शरण येतात याचा अर्थ कुणाला शरण यायचं हे आधी कळायला पाहिजे, मग शरण जायचा प्रकार बघू. हा मी म्हणजे मलाच म्हणणारा कोण आहे तर गीता सांगणार, गीता सांगणारा कोण आहे याच्याकडे जाऊ, कारण आपलं चुकायला नको. कुणाला शरण यायचं हे आधी कळायला पाहिजे. गीतेचे सगळे श्लोक कृष्ण उवाच नाही आहेत, सगळे श्लोक श्री भगवान उवाच आहेत.
म्हणजे याचा अर्थ हे सांगितलेले आहे ज्ञान कृष्णाने सांगितलेले नाही, मग कुणी सांगितलेलं आहे? भगवंतानी सांगितलं. आता भगवंत कोण वेगळा आणि कृष्ण कोण वेगळा असा प्रश्न पडेल आपणाला. पण भ-, कृष्णच उत्तर देतात कोण वेगळा आणि कुठं मी आहे ते तुला सांगतो. अवजानंती मां मूढा मानुषीं तनुमाश्रिता परम भावम अजानंतो मम भूत महेश्वर. त्यांनी उत्तर दिलेले आहे. ते मूर्ख आहेत. कोण? मी एक कृष्ण आहे, बासरी वाजवणारा अमका तमका. मी एक सांगतो आधार तुम्हाला, हा भगवान जो आहे ना तो भगवान कसा आहे तुम्ही म्हणाल की फार एक आशा आहे आपल्याला. हा जो भगवान श्रीकृष्ण आहे तो आपला देव असा आहे की ज्यानं अवघड नाही, सुलभ आहे, मला जर शरण आला तर. हे सांगितलं एवढ्यासाठी की जी गीता आहे ती कुठेतरी संन्याशाला किंवा कुठेतरी योग्याला अशा पद्धतीने सांगितली नाही. गीता सांगितली ही ज्याला तो सुद्धा गृहस्थाश्रमी आणि ज्यानं सांगितली तो सुद्धा गृहस्थाश्रमी. हा एक आशादायी किरण आहे. त्यामुळं असं काही कुठे पळून जायचं काम नाही, आपल्यातलाच आहे. त्याच्याही पुढे सांगेल, सगळ्यात गावंढळ मानलं जातं कोणाला? ज जनावरं हाकणारा किंवा ढोरं राख्या म्हणतात आमच्यात, तसा माझा भगवान ढोरं राख्या आहे. मी का सांगेन, एवढा सामान्य आहे. परंतु एक गोष्ट, काही आपलं त्यांच्यामध्ये नाही अशातली बाजू नाही. तोही राधारमण आहे, तोही दह्या दुधाची चोरी करणार आहे, तोही कसा आहे मुरली वाजवणार आहे, बासरी वाजवणार आहे, गाई गुरं चारणार आहे, अर्जुनाची घोडी धुणार आहे, असा सगळा तो तुमच्या आमच्यासारखा आहे. आणि म्हणून तो आपणाला भगवान वंदनीय आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की एवढं असून सुद्धा एक रासलीला सुद्धा करणार आहे, परंतु एक गोष्ट अशी आहे, या भगवंताला समजून घ्यायला अनेक जन्म जावे लागतील, इतका अवघड आहे. त्यांचे एवढ्यात असणारा सुद्धा त्याच्यापासून कसा अलिप्त आहे त्याची काही काही श्लोक पुढे आहेत, आपल्या संदर्भाला नाहीत म्हणून मी सांगत नाही. विश्वव्यापक कमलापती त्याशी यशोदा कडेवर घेती, नवल केवळे केवळे न कळे कान्होबाची कोडी. विश्वव्यापक कमलापती त्याशी यशोदा कडेवर घेती, नवल केवळे केवळे न कळे कान्होबाचे कोडी. अनंत ब्रह्मांड ज्याचे उदरी तो हा बालक नंदा घरी. अनंत ब्रह्मांड ज्याचे उदरी आहे तो हा बालक नंदा घरी, नवल केवळे केवळे न कळे कान्होबाची कोडी. तुका म्हणे नटधारी भोग भोगून ब्रह्मचारी, नवल केवळे केवळे न कळे कान्होबाची कोडी. आणि म्हणून एक फार मोठा आधार आहे, त्याला शोधायला निघालो आपण इथं. कोण आहे तो, कुठं आहे की जो म्हणतोय की मला शरण या, म्हणजे तो कुठे आहेस आधी बघायला पाहिजे, म्हणजे तुला शरण येईल किंवा तुझं भजन करीन. महामयी प्रपद्यंते प्रपद्यंते किंवा भजन करणं, उपासना करणं, अनेक मार्ग उपासनेचे सांगितलं, त्याचा पण उहापोह करणार आहे आपण. पण हा तर शोधूया कुठं आहे तो, म्हणजे त्याला आपण शरण जाता येईल आपणाला.
मग तो काय म्हणतो की परम भावम अजानंतो मम भूत महेश्वरम. माझ्या देहाच्या पलीकडं जे काही परमस्वरूप आहे, चैतन्य स्वरूप आहे, तत्स्वरूप मी असणार आहे, त्याला शरण. असा जो भगवान आहे तो भगवान सच्चित आनंद स्वरूपाने, तो भगवान सच्चित आनंद आपल्या शरीराच्या अंतर्यामी तो अवशिष्ट आहे. त्याच्यामध्ये सत्स्वरूपानं आपल्या बुद्धीत आहे, सत्स्वरूपाने आपल्या हृदयात आहे, चित स्वरूपाने आपल्या बुद्धीत आहे, आनंद स्वरूपाने आपल्या उदरात आहे, नाभी कमलामध्ये आहे, म्हणून उदरामध्ये पोटामध्ये आहे. सच्चित आनंद स्वरूपाने आपल्या अंतर्यामी आहे. त्याची अनुभूती आपल्याला घ्यायची म्हटलं तर अशा पद्धतीने आपल्याला सुद्धा घेता येईल. समजा आपण ज्ञान घेतलं तरी ज्ञान जे असेल समजा चित स्वरूपाचं ज्ञान ते हृदयापर्यंत गेल्याविना त्याचा आपल्याला भान होऊ शकत नाही. नुसतं हृदयापर्यंत जाऊन चालत नाही, त्याची अनुभूती घ्यायची म्हटलं तर उदरामध्ये येऊ शकते. याचा अर्थ का सांगतो तुम्हाला, एक गोष्ट भीती जर पडत असेल तर ती पोटात पडते. मग आनंद किंवा सुख जर व्हायचं असेल तर तो कुठं व्हायला पाहिजे? मेंदूत होतं का आनंद? हृदयात आनंद होतो का? आनंद पोटात माझ्या माऊली आनंद होत असतो तो पोटात होत असतो. जरा वेगळं वाटेल तुम्हाला, ते नाही, भे आपण भीती नाही माझं तर हृदय धड करील, मेंदू सांगेल हे काहीतरी भीतीचं आहे, हृदय धडधड करील, पण पोट धस्स करील, म्हणजे पोटात धस्स होईल. याचा अर्थ अनुभूती आपल्याला येणार आहे ती. याचा अर्थ सच्चित आणि आनंद स्वरूप मी सांगितलं. काय सांगितलं? सच्चित आणि आनंद स्वरूप. सत याचा अर्थ अस्तित्व स्वरूपाने भगवान हृदयस्थ आहे. सत याचा अर्थ अस्तित्व स्वरूपाने, चैतन्य याचा अर्थ ज्ञान स्वरूपाने भगवान मेंदूत आहे आणि अनुभूती आणि आनंद स्वरूपाने भगवान उदरात आहे. भगवंताला प्रश्न विचारला, भगवंता तुम्ही कुठं आहे? आहे म्हणाल तर मी सांगतो, आहे हे अस्तित्वाचं लक्षण आहे, आहे म्हणणं. मग ते आहे असं पाहिजे ना. मग भगवान म्हणतात तैसा हृदयामध्ये मी रामू, किंवा एरवी सर्वांच्या हृदय देशी मी अमुक आहे ऐसी, जे बुद्धिस्फुरे अहर्निशी ते वस्तुगामी. आता त्यांनी पत्ता सांगितला हृदयात आहे. तुम्ही म्हणाल मला काय जमलं, अहो हृदयात आहे म्हणता माणसं आता हृदयसुद्धा बदलायला लागली, म्हणजे ह्यांच्यातला भगवान तिथं जाऊन बसेल. नाही, शंका विचारणारे असतात. आता मला सुद्धा प्रश्न पडला, भगवंत म्हणतात मी हृदयात आहे, आता अवघड झालं. भगवंता यातला भगवंत तुला तिकडं जर काढून टाकला तर वेगळा अनुभव त्याचा त्याला येईल. हे असला पत्ता तुमचा कसला? काही काही वेळा शंका येतो का, अशी एक शंका मला ज्ञानेश्वर माऊलींच्या वचनाबद्दल आली म्हणून आणली लोकांनी. जगाचे अंधफेडी स्त्रियांची राऊळे उघडीत निघे जैसा भासतो प्रदक्षिणेची, या ओळी घेऊन माझ्याकडे एक जण आला. महाराज आली शंका मला. काय शंका आली म्हणजे ज्ञानेश्वर माऊली सातशे वर्षापूर्वी विज्ञान प्रत सांगते म्हणता तुम्ही, पण इथं विज्ञान ज्ञानेश्वर माऊलींचं सुद्धा चुकतंय. काय चुकतंय? सूर्य फिरतो म्हणतात. ओळी काय आहे?
जगाचे अंध फेडीत, स्त्रियांची राऊळे उघडीत, निगे जैसा भासतो तू प्रदक्षिणेशी. ओवीचा अर्थ पण मी सांगतो. जगाचं आंधळे पण फेडत म्हणजे दृष्टीला प्रकाश देत, लोकांची घरं दारं उघडत, लोकांची घरं सूर्य उघडतो बरं का. हे पण पुढे येणार आहे कशा पद्धतीनं आपण समर्पित व्हायच्या विश्वामध्ये. लोकांची दारं आपण उघडत नाही, आप-, आपली दारं आपण उघडत नाही. कारण का उघडत नाही? उजाडल्याशिवाय आपण दार उघडणार नाही. मग उ-, उघडलं कोणी? सूर्यानं उघडलं का आम्ही उघडलं? त्याच्यापेक्षा सांगतो, ही पाईप आहे, आता मी वाचायला लागलेलो आहे. पाईप वाचते का मी वाचतो? तुम्ही म्हणा तुम्ही वाचता, पाईप घालल्यानंतर वाचन बंद होतंय, मग तुम्ही वाचता तर मग पाईप गेल्यानंतर थांबवलं का? बरं पाईप आहे मी बंद करतो, पाईप वाचू दे, वाचते पाईप, मग वाचतं कोण? हा प्रश्न अनेक वेगळाच आहे. तात्पर्य तसं जगाचे अंधफेडीत राऊळ, जगाचे अंधफेडीत स्त्रियांची राऊळे उघडीत, निघे जैसा भासतो प्रदक्षिणेशी, प्रदक्षिणेला सूर्य निघतो. अहो प्रदक्षिणा सूर्य करतो, पण आता तुम्ही म्हणताय इथं सिद्ध झाले विज्ञान, काय पृथ्वी सूर्याभोवती फिरते, पण सूर्य स्थिर आहे. आणि ज्ञानेश्वर माऊली तर इथं काय म्हणते, प्रदक्षिणाला सूर्य निघतो. आता मोठा अवघड प्रश्न विचारला ना, पण माऊलीला प्रश्न विचारला, माऊली हे लोक म्हणतात असे, अरे यांना काही कळत नाही, मी काय सांगितलं ते, त्याच्या पुढचं विज्ञान मी सांगितलेलं आहे. याचा अर्थ तुम्ही म्हणाल आज विज्ञान सांगत असेल की सूर्य स्थिर आहे, पृथ्वी फिरते, नवे नवे सूर्य सुद्धा फिरतो, हे मी सातशे वर्षापूर्वी सांगून टाकले. त्या वैज्ञानिकांना एकदा विचार परत, सूर्य फिरतो का स्थिर आहे ते? मला माऊलीनं उत्तर दिल्यानंतर खरोखरीच आनंद झाला. या ब्रह्मांडामध्ये सूर्य आपली ग्रहमालिका घेऊन हे सगळं घेऊन फिरत असतो. नवे नवे सूर्य नवे सगळे तारामंडळ फिरत असतं. म्हणून सूर्य सुद्धा प्रदक्षिणेला निघालेला. ज्ञानेश्वर माऊलींचं चुकीचं नाही. दुसरा आपला उद्देश करावा. इथं म्हणतात की एरवी सर्वांच्या हृदय देसी मी अमुक आहे ऐसी जे बुद्धिस्परे अहर्निशी ते वस्तुगामी. अहो हृदयात आहे तुम्ही म्हणता, पण इथं प्रश्न आला की हृदय बदललं आणि मग माणूस बदलला असं होईल नाही रे. मी सांगितलं काय, अर्थ लक्षात येत नाही तुझ्या, शब्द खोडतोस तू, शब्द गाळतोस. हृदय देशी मी आहे, हृदयात नव्हे. हृदय वेगळं आणि हृदयाचा देश वेगळा. तुमच्या लक्षात आलं तर बघा, हृदयाचा देश याचा अर्थ हृदय जे आहे त्या हृदयाच्या भोवती एक देश आहे, त्या देशात हृदय आहे. एरवी सर्वांच्या हृदय देशी आहे, हृदयात नव्हे.
एक स्पेस आहे हृदय, आणि त्या स्पेसमुळे सगळी चेतना त्या हृदयाला देण्याची आहे. याचा अर्थ आपण काही करत नसतो का, सगळं जे चाललेलं आहे ते भगवंताचं आहे. जसा व्हेंटिलेटर असतो, मी सांगणार समर्पित भाव भगवंताला कसा शरण यायचा तो त्या पद्धतीने इथे मी वाचलेलं आहे, एक व्हेंटिलेटर आहे. आम्ही श्वास घेतो अशात ती बाजू नाही, जसा व्हेंटिलेटर दाबतो ना तसंच ते फुफ्फुस हलतं, तसाच एक मोठा व्हेंटिलेटर आहे आणि आपलं चाललेलं आहे, तो दाबतोय आणि मग फुफ्फुस हलतात आणि मग सगळी क्रिया चाललेली आहे. आणि आम्ही म्हणतोय मी श्वास घेतो, श्वास आपण सुद्धा घेत नाही. तो एक मोठा व्हेंटिलेटर आहे, त्यानं चाललेलं आहे. रात्री आम्ही झोपलो तर श्वास घ्यायचं विसरलं तर अवघड होईल ना, पण विसरत नाही, तो दाबत असतो आणि ते व्हेंटिलेटर सदोदित चाललेलं असते. त्यात मला एक जण प्रश्न म्हटला, असं कसं सगळंच भगवान करतो हे करतो असं म्हणता तुम्ही, असं नाही पटत. आम्ही काही केल्याविना होऊ शकणार नाही. राहू दे, हे तुमचं उदाहरण असलं तसलं, मी सांगतो हे फक्त उत्तर द्या. म्हणलं का उत्तर देऊ, मी इथं हात ठेवतो आणि ते कोण भगवान तुमचा आहे तो म्हणून दे की आता उचल, मी उचलत नाही. भगवान उचलतो ना, उचलू दे की, तो करतोय ना सगळं, मग करू दे की, तो म्हणून दे उचल, मी उचलत नाही. हात उचलायचा का नाही, हात माझा अवयव, उचलायचा का नाही ते मी ठरवणार, तो कोण ठरवणार? आता म्हणतो बरोबर आहे, तू म्हणतोस ते हात तुझा अवयव असल्यामुळे उचलायचा का नाही ते तू ठरवणार. समजा बीपी वाढला एकाचा आणि त्याला दवाखान्यात नेलं, मी म्हटलं दवाखान्यात कशाला नेता, का दवाखान्यात न्यायचं नाही? ते म्हटलं हृदय काय जास्त चालायला लागलं, एक ऐंशी एकशे वीसचं स्पीड लागलं दोनशेला, होय मग असं करा जरा कमी स्पीडनं चालवा. हात तुमचा, उचलायचं का नाही कोण ठरवणार? तुम्ही. हृदय तुमचं, कमी चालवायचं का जादा चालवायचं कोण डॉक्टर ठरवणार? कमी चालवायचं का जादा चालवायचं कोण ठरवणार? तुम्ही ठरवायला पाहिजे. हात तुमचा, जसं हृदय कमी चालवायचं का जादा चालवायचं आपल्या हातात नाही, जसं ती निसर्ग जे आहे तो निसर्गाच्या दृष्टिकोन, याचा अर्थ आपण सगळं तोच करत असतो. त्यातनं मला शंका विचारली चांगली, अहो हे हृदयाचं झालं, उगाच कुठलं तरी काहीतरी तुम्ही मला सांगू नका, हाताचं बोला. नाही, मुद्दा बरोबर आहे हो, तुम्ही हेच सांगून कुठले तरी काय सांगून ते ह्याला जोडता आणि आपलं शब्द पांडित्य म्हणून काहीतरी बोललं म्हणजे झालं होय. हाताचं बोला, मी म्हणतोय ना उचलायचं, अरे हे जे चाललंय ते त्याच्या सत्तेने चाललंय, तुला म्हणाय सुद्धा तेच लावायला लागलंय, म्हणजे सगळं करतोय सुद्धा तेच. फार गूढ अर्थ आहे बरं का हा सुद्धा. हे तुला आता ती गमतीने बोलायला लावलंय ना, तो तोच बोलायला लागलेला आहे आणि असं म्हणणारा तोच आहे. तुला वाटतंय मी उचलतोय, तुला म्हणायला सांगितलंय महाराजांना असं म्हण तू, अरे तेच तो म्हणायला लागलेला आहे, त्यामुळे हात सुद्धा तू उचलत नाहीस, त्याचा तोच उचलतो. याचा अर्थ असा आहे की त्या पद्धतीनं आपण जे मी तुम्हाला हृदय देशी.